नमस्कार मित्रांनो, माझं नाव शरद वाशी, शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनल आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आपण सध्या नांगरटीचं कशा पद्धतीने आणि नांगट कशा पद्धतीने काढावे आणि नांगट काढल्यामुळं शेतामध्ये काय फायदा वगैरे होतो ती सगळी डिटेल सांगणार आहे. तरी तुम्ही आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, नांगटीचं कशा पद्धतीने त्याचं त्याचे फायदे वगैरे काय होतात, तर मित्रांनो नांगट वगैरे काढल्याच्या नंतर जे जमिनीमध्ये जे कीड की कि किडे कीटकनाशक किडे वगैरे असतात ते मरण वगैरे पावतात. कारण की तुम्ही जे खते वगैरे मारतात युरिया वगैरेमध्ये जास्त के कीटकनाशकचे हे असतात की केमिकलचे जास्त प्रमाण असतात, त्याच्यामुळे जमीन जमीन नापीक व्हायची भी अस भीती असती आणि भीती असते. आणि तुम्ही नांगट काढल्यामुळं ते नांगट काढल्यामुळे ते किडे मरण पाहतात पावतात. आणि काही शेतकरी कसे करतात, पाऊस पडल्यावर लगेच नांगट काढतात आणि जमीन तळून देत नाही. तर मित्रांनो, तळून जमीन तळून दिल्यामुळं जमीन जमिनीचे फायदे काय होणार आहेत ते आपण सगळे डिटेल सांगणार आहे. तरी तुम्ही आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, नांगट काढल्यामुळं जमीन तळल्याने काय फायदा होतो, तर आपण नांगट काढल्यामुळं मित्रांनो तुम्ही ना नांगट लवकर काढले उन्हा उन्हामध्ये जमीन ज नांगट काढली तर जमीन तळून वगैरे दिले तर मित्रांनो जे कीटक कीटकनाशक वगैरे असतात ते मरण पावतात आणि जमिनीला चांगलं प्रमाण ज उ उत्पन्न वगैरे चांगलं देतात आणि जमीन मिक्स वगैरे होतं. मित्रांनो, आता तुम्ही ही नांगट काढली, खालची जमीन वर येते आणि वरची जमीन खाली होती. कारण की दरवर्षी तुम्ही नांगट वगैरे लवकर काढलीत आणि जमीन तळून वगैरे दिली तर तुमच्या उत्पन्नसुद्धा वाढतं. कारण की काही शेतकरी कसे करतात, पावसाळा जवळ आल्याच्या नंतरच नांगट काढतात आणि त्यांचं उत्पन्न वगैरे कमी कमी प्रमाण होतं. तर मित्रांनो, तुम्ही नांगट लवकर काढा काढावी आणि जमीन वगैरे चांगली तळून द्यावी. कारण की जमीन वगैरे तुम्ही चांगली तळून दिली तर तुमचे उत्पन्नसुद्धा भरपूर वाढतात. आणि मित्रांनो, जमीन जमीन चांगली तळून दिली तुमचं उत्पन्नसुद्धा वापर वाप चांगलं काढतात. आणि काही ट्रॅक्टरवाले मित्रांनो तुम्हाला नांगर वगैरे कमी प्रमाणात लाग लावित असेल तर त्यांना तुम्ही विनंती करा, ना नांगर जास्त प्रमाणे लावली तर तुमची जमीन चांगल्या पद्धतीने फुटो फुटते वगैरे. आणि नांगर तुम्ही चांगल्या पद्धतीने काढावी मित्रांनो. नांगट काढल्यामुळं शेतीला चांगले चांगले बदल होतात. दरवर्षी तुम्ही नांगट काढा जावी. काही आमच्याकडे उ ऊसाचे क्षेत्र आहे, त्याच्यामुळे दोन किंवा दोन वर्षाला नांगट वगैरे काढावं लागते. खोडा ऊस खोडा ऊस गेल्याच्या नंतर तर बघा आम्ही अशा पद्धतीने नांगट वगैरे काढलेली चांगल्या पद्धतीने मित्रांनो, चांगल्या पद्धतीने नांगट वगैरे काढले तर जे कीटकनाशक असतात मित्रांनो, जे आपल्या खतामध्ये वगैरे कीटकनाशक ते केमिकल औषध खतं वगैरे असतात मित्रांनो, ते मरण वगैरे पावतात आणि जमीन वगैरे तळून वगैरे दिली तर चांगली तुम्हाला नवीन पिकाला तुमच्या चांगलं प्रमाण उत्पन्न वगैरे देण्याची शक शक्यता असते. त्याच्यामुळे तुम्ही नांगट लवकर काढावी अशी माझी विनंती. आणि मित्रांनो, तुम्ही आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलवर नवीन असेल तर आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा आम्ही कशा पद्धतीने मित्रांनो नांगट अशा पद्धतीने काढलेले, तुम्हीसुद्धा तुमच्या शेतामध्ये अशा पद्धतीने नांगट वगैरे काढली तर तुमच्या शेताला चांगलं उत्पन्न वगैरे द्यायची शक्यता आहे. तर मित्रांनो, तुम्ही नांगट काढता वेळेस लवकरचे लवकर नांगट काढावे मित्रांनो, कारण की आता पावसाळा लवकरच येणार आहे, एक महिन्यात पावसाळा राहिलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही लवकरचे लवकर तुमच्या शेतामध्ये नांगट वगैरे काढून घेतली तर जमीन वगैरे तळती मित्रांनो. तळून वगैरे गेल्याच्या न दिल्याच्या नंतर मित्रांनो रोटर वगैरे मारून घ्या. लवकर रोटर मारू नका, कारण की जमिनीमध्ये जे कीटनाशक असतात मित्रांनो ते मरण पावत नाही आणि त्याच्यामुळे तुम्ही रोटर लवकर मारू नका. जमीन किंवा पंधरा किंवा वीस दिवस तुम्ही चांगल्या पद्धतीने तळून वगैरे द्यावी. तळून वगैरे दिल्याच्या नंतर मित्रांनो कीटकनाशक ते मरण पावतात आणि चांगले तुम्हाला उत्पन्न वगैरे भरपूर वाढतात. तर बघा आमची अशा पद्धतीने नांगट वगैरे काढलेली चांगल्या पद्धतीने मित्रांनो, तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने नांगट वगैरे काढली तर तुमच्या नवीन पिकाला चांगलं उत्पन्न वगैरे द्यायची शक्यता आहे. आणि तुम्ही आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, भेटू आपण एक नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.